नमस्कार, मी विभा, Kshudashantiiमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत खमंग खुसखुशीत आणि सर्वांच्या आवडीची अशी कोथिंबीर वडी. यासाठी मी येथे एक मोठी कोथिंबीरीची जुडी घेतली, ती चांगली निवडली आणि मग दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. यानंतर सुती कपड्यावर पसरवून चांगली सुकवून घेतली आणि मग बारीक चिरून घेतली. चिरलेली कोथिंबीर वाटीने मोजल्यावर ती तीन वाट्या इतकी भरली. मग यात याच वाटीने मोजून घेतलेले सव्वा वाटी बेसन चाळून घालत आहे. याचबरोबर पाव वाटी तांदळाचे पीठ, दोन मोठे चमचे पांढरे तीळ, दोन छोटे चमचे लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ घालून हे सर्व जिन्नस मिक्स करून घेणार आहोत. आपण सुरुवातीला हे सर्व जिन्नस कोरडेच मिक्स करून घेणार आहोत. यामुळे कोथिंबीरीला सर्व पिठे आणि मसाले एकसारखे लागतील. आपण येथे तीन वाट्या कोथिंबीरसाठी सव्वा वाटी बेसन आणि पाव वाटी तांदळाचे पीठ असे एकूण दीड वाटी पीठ वापरले आहेत, म्हणजे कोथिंबीरीच्या निम्मे. पीठ भिजवण्यासाठी मी येथे सुरुवातीला अर्धी वाटी पाणी घालत आहे. आपल्याला येथे पाण्याचा वापर अगदी जपून करायचा आहे, त्यामुळे अंदाज घेत थोडे थोडे पाणी घालून पीठ मळून घ्यायचे आहे. मिश्रण थोडे कोरडे वाटत असल्याने मी येथे अजून दोन ते तीन चमचे पाण्याचा वापर करत आहे. सुरुवातीला आपण जेव्हा कोथिंबीर धुवून सुकवतो तेव्हा त्यात थोडे जरी पाणी राहिले, म्हणजे कोथिंबीर ओलसर राहिली तरी पाण्याचे प्रमाण थोडे बदलू शकते. मला येथे एकूण अर्धी वाटी आणि तीन चमचे इतके पाणी लागले आहे. येथे आपले कोथिंबीर वडीचे मिश्रण तयार आहे. मी येथे एका चाळणीला आणि हातालाही तेल लावून घेतले आहे, म्हणजे मिश्रण चाळणीला आणि हाताला चिकटणार नाही. नंतर मिश्रणाचे दोन समान भाग करून त्याचे अशा पद्धतीने उंडे तयार करून घेणार आहे. आता तयार उंडे तेल लावलेल्या चाळणीवर ठेवून घेऊया. हे दोन्ही उंडे एकमेकांना अगदी लागून न ठेवता यात अशा प्रकारे थोडे अंतर ठेवायचे आहे. मी येथे आधीच पाणी गरम करायला ठेवले होते. पाण्याला चांगलीच उकळी आली आहे. आता या पाण्यावर चाळणी ठेवून बारा ते पंधरा मिनिटे उंडे वाफवून घेऊया. पंधरा मिनिटे झालेली आहेत. आता सुरीने किंवा टूथपिकने चेक करून बघूया. सुरीला पीठ चिकटत आहे, म्हणजे अजून थोडे शिजायचे बाकी आहे. अजून दोन मिनिटे शिजवून घेतल्यानंतर सुरीने पुन्हा एकदा चेक करून घेऊया. सुरी एकदम क्लीन आहे, म्हणजेच उंडे अगदी व्यवस्थित शिजले आहे. हातालाही अजिबात चिकटत नाहीये.
हे उंडे पूर्णपणे गार झाल्यानंतरच याच्या अशा पद्धतीने चिरून वड्या करून घेऊया. तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या पुढील रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. तेल व्यवस्थित गरम झाले आहे. आता वड्या मंद आचेवर खरपूस तळून घेऊया. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतरच वड्या तेलात सोडायच्या आहे आणि नंतर वड्या मध्यम आचेवर तळून घ्यायच्या आहे. आपण जर वड्या मोठ्या आचेवर तळल्या तर वड्या बाहेरून करपतात आणि आतून कच्च्या राहतात आणि कमी आचेवर तळल्या तर त्या तेलकट होण्याची शक्यता असते. तुम्हाला जर डीप फ्राय करायचे नसेल तर तुम्ही शॅलो फ्राय केले तरीही चालेल. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यात लसूण आणि हिरव्या मिरचीचे वाटणही घालू शकता आणि तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्तही करू शकता. वड्या दोन्ही बाजूने अगदी व्यवस्थित तळल्या गेल्या आहेत. आता त्या आपण टिश्यू पेपरवर काढून घेऊया, म्हणजे जास्तीचे तेल निघून जाईल. तर अशा ह्या खमंग आणि खुसखुशीत कोथिंबीरच्या वड्या तुम्हाला आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि रेसिपीबद्दल तुमच्या काही प्रतिक्रिया असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.